महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी ई-केवायसी प्रक्रियेची मुदत ही 18 नोव्हेंबरपर्यंत आहे आणि त्यानंतर ही मुदत अवघे 2 दिवसच शिल्लक राहिलेली असतानाच राज्यभरातील सुमारे 2.3 कोटी लाभार्थी महिलांना आता घाईघाईनं ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं आव्हान असणार आहे. आतापर्यंत सुमारे 1 कोटी महिलांनी ई-केवायसी पूर्ण केलेली असून दररोज 4 ते 5 लाख महिलांची प्रक्रिया ही वेबसाईटवरती होत आहे. मात्र एकल महिलांसाठी म्हणजेच विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता ज्या महिला आहेत त्यांना येणाऱ्या अडचणींवर उपाययोजना सुरू असून वेबसाईटमध्ये तांत्रिक काही बदल केले जाणार आहेत. तसंच अतिवृष्टीमुळे कागदपत्र गमावलेल्या महिलांसाठी देखील मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला असल्याचं म्हटलं जात आहे. त्यानिमित्तानं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती सांगितली आहे. या योजनेचे लाभार्थी असलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBTद्वारे मिळत असतात. PM किसान व नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थी महिलांना मात्र 500 रुपये मिळतात. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सर्व लाभार्थीच्या खात्यात जमा करण्यात आला असून ई-केवायसी पूर्ण न केल्यास पुढे जो हप्ता मिळणार आहे तो अडकण्याची शक्यता आहे. ही योजना जुलै 2024 पासून राबवली जात असून तिचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हाच आहे. ई-केवायसीसाठी लाभार्थी महिलांनी जे काही आहे ते www.ladkibahin.maharashtra.government.in/ekyc या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तेथे आधार कार्ड क्रमांक, मोबाईल नंबर आणि OTPद्वारे पूर्ण प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करता येते. पती किंवा वडिलांचे आधार कार्ड हे प्रमाणित करणं तेवढंच आवश्यक आहे. ही प्रक्रिया मोबाईलवरूनही सहज करता येते. जर आधार कार्ड लिंक व मोबाईल नंबर सक्रिय नसेल तर हेल्पलाईन क्रमांक 181 वरती संपर्क साधावा. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पावती डाउनलोड करून घ्यावी. ई-केवायसी ही वार्षिक अनिवार्य असणार असल्याचं सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. योजनेच्या लाभार्थी असलेल्या विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा ज्या महिलांच्या वडिलांचे व पतीचे निधन झालेले आहे अशा महिलांना ई-केवायसी दरम्यान मोठी अडचण येत होती. त्यांना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड प्रमाणित करण्याची गरज असल्याने प्रक्रिया ही अडकत होती. या समस्या सोडवण्यासाठीच वेबसाईटमध्ये तांत्रिक स्वरूपात बदल करण्यात येत आहेत. अशा महिलांसाठी मृत प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे कागदपत्र हे अपलोड करण्याची सुविधा लवकरच या वेबसाईटच्या बदलातून उपलब्ध होणार आहे. मात्र सध्या अशा महिलांनी 18 नोव्हेंबरपर्यंत फक्त स्वतःचे आधार कार्ड प्रमाणित करून अपूर्ण ई-केवायसी पूर्ण करावी. इतर नातेवाईकांचे आधार कार्ड वापरू नयेत असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. अपूर्ण KYC पूर्ण करण्याबाबत शासनाकडून स्वतंत्र निर्णय देखील घेतला जाईल. आदिती तटकरे म्हणाल्यात की या महिलांना लाभापासून वंचित राहू देणार नाही. तांत्रिक बदल लवकरच होत आहेत. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण व उत्तर महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे अनेक महिलांच्या कागदपत्रांचं नुकसान झालेलं आहे.
या महिलांसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तसा तो घेतला जाईल असं देखील तटकरे यांनी सांगितलंय. कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाहीत याची दक्षता सरकार आणि महिला व बालकल्याण विभाग घेत आहेत. मुदतवाढीचा निर्णय लवकरच जाहीर होईल असं देखील तटकरे यांचं म्हणणं आहे. सध्या 18 नोव्हेंबर ही मुदत कायम असली तरी देखील या प्रक्रियेनुसार किंवा प्रोसेसनुसार ती मुदत वाढण्याची दाट शक्यता देखील नाकारता येत नाहीये. ई-केवायसी प्रक्रियेत अडचण आल्यास किंवा असल्यास हेल्पलाईन क्रमांक 121 वरती कॉल करावा किंवा ईमेल म्हणजेच mahila.balvikas@maharashtra.government.in वरती हा पाठवावा. सरकारनं स्पष्ट केलं आहे की ही प्रक्रिया एक फसवणूक टाळण्यासाठी आहे किंवा सर्व पात्र महिलांना या ई-केवायसीच्या नंतर देखील लाभ मिळावा यासाठीच वेबसाईटमध्ये तांत्रिकदृष्ट्या बदल करण्यात येत आहेत आणि ई-केवायसी ही अनिवार्य केलेली असल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सरकारचं देखील तेच म्हणणं आहे आणि ही योजना अशीच पुढेही सुरू राहील, ती मध्ये बंद करण्यात येणार नाही असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या बदलाबद्दल म्हणजेच ई-केवायसी आणि वेबसाईटमध्ये काही तांत्रिक जे बदल आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.